श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे अठरा. रस्त्यात विश्रांती व जेवण. सर्वज्ञ नाशिकहून निघाले. वाटेत पानपोईच्या ठिकाणी लिंबाच्या झाडाखाली थांबले. सर्वज्ञ उपाध्याला म्हणाले, बटिका जा, घागर भरून घेऊन या. उपाध्ये गेले, तर त्या भागात पाणी नव्हते. परत आले आणि म्हणाले, जीजी, तिकडे कुठेच पाणी नाही, हे रामेश्वर बासाचे म्हणणे. सर्वज्ञ म्हणाले, बटिका, असे असे जा, पाणी बहुधा इकडेच असेल. उपाध्ये गेले. तळे भरलेले होते. उपाध्ये मनाशीच म्हणाले, कसे आहेत आमचे सर्वज्ञ, आपले ऐश्वर्य प्रकट करीत नाहीत. नंतर घागर भरून घेऊन आले. बाईसाने सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले, पूजावसर केला, जेवण झाले, गुंडणा केला. मग सर्वज्ञांना विडा दिला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.